नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी सोपान लोहरे, लोहरे आपल्या CSC GR माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये या ठिकाणी मी सर्वांचं स्वागत करतो. तर या ठिकाणी आपण आता आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शेळी व विकास महामंडळ या योजनेमध्ये या ठिकाणी राजे यशवंतराव होळकर महामेश योजना असेल, मेंढ्यासाठी चराई अनुदान असेल, शेळी मेंढी पालनासाठी जागा खरेदीसाठी 50,000चं अनुदान असेल किंवा 100 पक्षाचं या ठिकाणी कुक्कुट पक्ष्यांच्या खरेदी व संगोपनासाठीचं जे काय अनुदान असेल, तर या चारही पण योजनेसाठी या ठिकाणी mahamesh.org या वेबसाईटवरती या ठिकाणी आपल्याला आता ऑनलाईन पद्धतीनं अर्ज कसा करायचा याचा सविस्तर व्हिडिओ या ठिकाणी आता आपल्या या यूट्यूब चॅनल Lohare CSC या यूट्यूब चॅनलवरती या ठिकाणी आता आपण बघणार आहोत. परंतु त्या जर अगोदर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला जर आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या या यूट्यूब चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवा आणि समोरील येणाऱ्या बेल आयकॉनला पण क्लिक करून ठेवा. तर या ठिकाणी आपण .org ही वेबसाईट आहे. वेबसाईटवरती आल्यानंतर या ठिकाणी खूप सारे या ठिकाणी तुमच्यासमोर डॅशबोर्ड दिलेले असतील. तर एक आहे पृष्ठभाग आहे, दुसरं महामंडळाची माहिती आहे, योजनेचं तपशील आहे, याच्यानंतर वेळापत्रक आहे. त्याच्यानंतर वेळापत्रकामध्ये आपला अर्ज कधी भरायचा, शेवटची तारीख आहे ते याच्यामध्ये दिलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्या पलीकडल्या बाजूला या ठिकाणी अर्ज करा. तर आता डायरेक्ट आपण अर्ज करा या ऑप्शनवरती क्लिक करूयात.
क्लिक केल्यानंतर या ठिकाणी डायरेक्ट ओपन होईल नवीन अर्जदार नोंदणी करा आणि केलेले अर्ज.
क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला डायरेक्ट पुढील या ठिकाणी आपल्याला माहिती या ठिकाणी ओपन होऊन जाईल की अर्ज भरायचा.
तर याच्यामध्ये आपण बघूयात महत्त्वाच्या काही सूचना दिलेल्या आहेत. अर्जदाराचा मोबाईल नंबर आधार कार्डशी संलग्न असावा. तुम्ही जर याआधी नोंदणीवर अर्ज केलेले असेल या वेबसाईटवरती तर केलेल्या अर्जावर टिक करा. त्याच्यानंतर आपण याआधी जर नोंदणी केली असल्यास नवीन अर्जदार म्हणून नोंदणी करा. अर्ज करण्याची तारीख संपल्यानंतर तुम्हाला काहीच बदल करता येणार नाही. आणि त्याच्यामध्ये या ठिकाणी या योजनेचा निकष काय ते पण दिलेले आहेत आणि अर्जाची पावती अर्जाची ही तारीख संपल्यानंतर पण या ठिकाणी तुम्हाला डाउनलोड करता येईल. तर आता डायरेक्ट आपण बघूयात एका ठिकाणी नवीन अर्ज या ठिकाणी आता कसं करायचं. तर या ठिकाणी केलेले अर्ज एक आहेत आणि नवीन एक आहे. तर नवीन अर्जदार नोंदणीवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तीन प्रकारे अर्ज करू शकता. एक वैयक्तिक आहे, एक बचत गट आहे आणि POP एक आहे. तर यामुळं आता डायरेक्ट आपण वैयक्तिक या ऑप्शनवरती क्लिक करूयात. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक डॅशबोर्ड येईल. ते डॅशबोर्ड पूर्ण वाचायचं आहे. वाचून झाल्यानंतर या ठिकाणी बंद करावरती क्लिक करा. बंद केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला वैयक्तिक जे काही नाव असेल तुमचं तर ते नाव या ठिकाणी एंटर करा. त्याच्यानंतर आपल्या वडिलाचं नाव एंटर करा. त्यानंतर आपलं आडनाव असेल ते आडनाव एंटर करा. ऑटोमॅटिक आपली सरनाम माहिती या ठिकाणी मराठीमध्ये येऊन जाईल. आधार कार्ड जो काही नंबर असेल तो नंबर टाका. तोच आधार कार्ड नंबर पुष्टी आधार या ऑप्शन बॉक्समध्ये टाका. सेम टू सेम नंबर या ठिकाणी आपल्याला आपल्या आधार या ठिकाणी टाकायचा. आधार टाकले आणि या ठिकाणी आपला जन्मतारीख या कॅलेंडरमध्ये जी काही जन्मतारीख असेल तुमची या ठिकाणी तुम्ही दोन निवडू शकता.
त्याच्यानंतर आपली डेट आहे, आपला मंथ आहे आणि इयर आहे. हे सर्व निवडल्यानंतर या ठिकाणी आपलं वय ऑटोमॅटिक या ठिकाणी येऊन जाईल. त्याच्यानंतर या ठिकाणी पुढं दिलेले लिंग स्त्री पुरुष इतर ते मत कोणतं तुम्ही जे असाल ते या ठिकाणी निवडा, स्त्री किंवा पुरुष. त्याच्यानंतर लाभार्थ्याचा मोबाईल नंबर या ठिकाणी एंटर करा. आपल्याकडे ईमेल ID असेल तर टाका, नसेल तर काही गरज नाही. त्याच्यानंतर आपण जर दिव्यांग प्रवर्गातून येत असाल तर येस करा किंवा नाही करा. त्याच्यानंतर आपला जो काय 34 जिल्हे या ठिकाणी या योजनेसाठी पात्र आहेत तर त्या 34 जिल्ह्याची ही यादी आहे. त्याच्यामधून तुमचा जिल्हा निवडा. जिल्हा निवडल्यानंतर तुमचे तालुके येतील, त्या तालुक्यातून तुमचा तालुका निवडा आणि तुमचं गाव या ठिकाणी आपल्याला एंटर करायचं आहे. त्याच्यामध्ये आपला जातीचा प्रवर्ग निवडायचा. या ठिकाणी धनगर असेल, अरी असेल, डांगी असेल, गटरी असेल, हंडी असेल, तेवढं असेल, हटकर असेल, खुंटेकर असेल, तेलंगी असेल. त्याच्यामध्ये जी कुठली तुमची कास्ट असेल तर ते कास्टच्या सर्टिफिकेटवर दिलेलं असतं, तिथून तुमची कास्ट निवडा. आणि याच्यानंतर आपले जात प्रमाणपत्र आहे का, असेल तर या ठिकाणी आपला भरता येणार आहे, नसेल तर भरता येणार नाही म्हणून आहे करा. आणि आपला जो काय राशन कार्ड असेल, राशन कार्डच्या वरती आपला नंबर दिलेला असतो, तो नंबर या ठिकाणी एंटर करा. राशनच्या पहिल्या पेजवरती दिलेला असतो. त्याच्यानंतर आपलं लग्न झालेलं असेल तर येस करा किंवा नाही करा, चालेल. त्याच्यानंतर आपलं बँक, जी कुठली तुमची बँक असेल नॅशनल बँक, तर त्या बँक या ठिकाणी निवडा. त्याच्यानंतर आपल्या बँकेचा जो काय खाते क्रमांक आहे तो खाते क्रमांक या ठिकाणी एंटर करा. त्याच्यानंतर आपल्या बँकेचा IFSC code टाका. आपली बँक ज्या शहरामध्ये आहे, ज्या गावामध्ये आहे तिथलं तो टाका आणि आपला एरियाचा जो काय पिनकोड असेल तो पिनकोड टाका. त्यानंतर आपण या ठिकाणी खाली आपल्या राशनमध्ये जेवढे नाव असतील तेवढे या ठिकाणी एंटर करा. एंटर केल्यानंतर त्यांची माहिती या ठिकाणी आधार, त्यांचं नाव, त्यांचं लिंक आणि वय या ठिकाणी टाका. त्याच्यानंतर आता आपण एक एक माहिती भरून घेऊयात. माहिती पूर्ण या ठिकाणी जो काय आपल्या आधारवरती असेल तर ती माहिती न चुकता या ठिकाणी आपल्याला एंटर करून घ्यायची आहे. त्याचं नाव टाका. त्याच्यानंतर त्याचं स्त्री आहे का पुरुष आहे आपल्या घरामधला तो या ठिकाणी निवडून घ्या. निवडल्यानंतर या ठिकाणी त्याचं वय या ठिकाणी टाका. वय टाकल्यानंतर तुमच्या घरामध्ये जर समजा 2-3 व्यक्ती असतील, 4 असतील तर ते वरती 4 ऑप्शनवरती क्लिक करून या ठिकाणी निवडून घ्या. आपल्यामध्ये 2 असल्यामुळे आपण 2च टाकलेलं आहे. आणि एक थोडं थोडं वेळानं पण अचूक माहिती भरा या ठिकाणी, चुकीची माहिती या ठिकाणी काहीच भरू नका, नाहीतर तुमचा फॉर्म या ठिकाणी रिजेक्ट पण होण्याची शक्यता असते. त्याच्यानंतर या ठिकाणी नियमवाटी दिली आहेत काय की वरी भरलेली सर्व माहिती चुकीची नाही, खोटे आढळल्यावर माझी निवड रद्द करावयास आहे, यावर टिक मार्क करा आणि सबमिट ऑप्शनवरती क्लिक करा. त्याच्यानंतर आपली वैयक्तिक माहिती येऊन जाईल. त्याच्यामध्ये जर तुम्हाला काही बदल करायचा असेल तर या ठिकाणी बदल करावरती क्लिअर, नाही तर नसेल करायचं तर डायरेक्ट फॉर्म या ठिकाणी सबमिट करा. सबमिट केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला डायरेक्ट थोडा वेळ लागेल आणि आपल्या मोबाईलवरती पण मेसेज येईल आणि माहिती साठवली झाली आहे असं या ठिकाणी मेसेज पण येऊन जाईल. या ठिकाणी पॉपअप बंद करून टाका. त्याच्यानंतर या ठिकाणी खूप सारे योजनांचा तुमच्यासमोर पेज ओपन होईल. त्याच्यामध्ये जी कुठली तुम्हाला योजना पाहिजे असेल तर त्या योजनेला टिक मार्क करा आणि तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता.
तर याच्यामध्ये पुढील विचारेल की अर्जदाराकडे सद्यस्थितीत मेंढ्या आहेत का, आहे तर येस करा किंवा नाही करा चालेल. असेल तर या ठिकाणी किती संख्या आहे ते या ठिकाणी आपल्याला टाकावं लागेल. आणि तुम्ही मेंढपाळाची जी पद्धत आहे तर या ठिकाणी पॉपअप आले उपलब्ध मेंढ्यासाठी पशुधन अधिकाऱ्याचे संमतीपत्र असणं बंधनकारक आहे, असं असेल तर क्लिक करा आणि बंद करून टाका. त्याच्यानंतर मेंढपाळ सध्याचे स्थायी आहे का स्थलांतर आहे, जे कुठले असेल ते निवडा. निवडल्यानंतर या ठिकाणी अर्जदाराकडे सध्या शेड बांधकामासाठी जमीन आहे का, असेल तर आपल्याला या ठिकाणी आपल्याला होय करावं लागेल, नसेल तर आपल्या या ठिकाणी अनुदानासाठी आपण पात्र राहणार नाही. त्याच्यानंतर वैरण उत्पादक शेतकऱ्यासाठी असेल तर येस करा किंवा नो करा. आणि महामेश आता आपला परत एक बार आलेला आहे, आपण ते चुकीचं निवडल्यामुळं, तर या ठिकाणी आपल्याला होय करावं लागेल आणि मेंढ्याची संख्या टाकावी लागेल. त्याच्यानंतर आपली पद्धत जी कुठली स्थायी असेल किंवा स्थायी निवडा असतात. आणि याच्याकडे आपला विचारेल की अर्जदाराकडे शेड आहे तर येस करा. वैरणीसाठी या ठिकाणी आपला स्वतःची मालकीची कुटुंबाची जमीन असेल तर होय करा, असल्यास किती जमीन तुमच्याकडे उपलब्ध आहे तो या ठिकाणी गुंठे असेल तर गुंठ्यात टाका, हेक्टरमध्ये असेल हेक्टर टाका. यापूर्वी महामेश योजनेतून अर्ज केला असेल तर तुम्हाला अर्ज करता येणार नाही, असं या ठिकाणी नाही करा. आणि तुमच्या इथं जर कोणी अर्जदार हा शासकीय निमशासकीय असेल तर त्याच्यासाठी पण लाभ घेता येणार नाही, म्हणून आपल्याला नाही करावे लागेल. आणि वरील भरलेली सर्व माहिती ही बरोबर आहे असं या ठिकाणी टिक मार्क करून आपला फॉर्म सबमिट करावा लागेल. अशानंतर आपल्याला अर्ज भरताना यापूर्वी दिलेली सर्व माहिती सहमत आहे असं म्हणून या ठिकाणी मला मान्य आहे ऑप्शनवरती क्लिक करा आणि फॉर्म सबमिट करून टाका. फॉर्म सबमिट झाल्यानंतर थोडा वेळ लागेल आणि अर्ज यशस्वीरित्या साठवले आहे असा आपला मेसेज येईल आणि आपल्याला ही पॉपअप बंद करून टाका. वैयक्तिक माहिती आहे आणि केलेले अर्जामध्ये दाखवेल आणि ही आपली संपूर्ण माहिती या ठिकाणी आपल्याला दाखवून जाईल. तर ज्या बांधवांनी आतापर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलवर जर लाईकच केले नसेल किंवा सबस्क्राईब केले नसेल तर अशा सर्व बांधवांनी या ठिकाणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपले व्हिडिओ असे आपल्या बांधवासाठी येत राहतात. तर चला भेटूयात पुढील नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.